नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर रवा केक करते मी आणि पहिल्यांदाच करते, रेसिपी बघून करते, कारण हेल्दी केक आहे, मुलांसाठी आपण कधीही घरी करून देऊ शकतो. तर रवा घेतला 1.5 वाटी, त्याच्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलं, त्याच्यानंतर आपल्या चवीप्रमाणे आपल्याला जशी गोड हवे त्याप्रमाणे साखर टाकायची, तर मी 1 वाटी साखर टाकली. त्याच्यानंतर इलायची आणि हे सर्व काही मिक्सरमधून फिरून घ्यायचं, जरदरच ठेवायचं, खूप बारीक नाही करायचं पीठ त्याचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही टाकायचं, खूप आंबट पण दही घ्यायचं नाही, कारण आंबट जर घेतलं तर मग त्याची टेस्ट चेंज होती. तर ताजं दही घ्यायचं, घट्टसर घ्यायचं. तर याच्यामध्ये तुम्ही मिल्क पावडर पण टाकू शकता, पण म्हटलं आता दूध आहे तर मग आपण दूधच टाकू, तर मी मिल्क पावडर नाही टाकलं, दूध टाकलं. तर मलाई सगळं तुम्ही दूध इथे टाकू शकता. तर ते टाकून पण एकदा फिरून घेतलं. बघू शकता तुम्ही किती मस्त अशी पेस्ट झालेली आहे आणि अशीच व्हायला पाहिजे, खूप घट्ट आणि खूप पातळ अशी पण नको आहे. त्याच्यानंतर बेकिंग सोडा टाकला अर्धा चमचा, आपला पोहे खायचा चमचा जो असतो तो अर्धा चमचा टाकला आहे मी, अंदाजाच करते, म्हणजे सोडा अंदाजाच टाकला, बाकी सगळं प्रमाण पण आपण आपल्या टेस्टनुसार करू शकतो, आपल्या चवीनुसार गोड वगैरे किती पाहिजे ते. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट टाकले. तसं मी लॉकडाऊनमध्ये खूप असे केक केलेले आहे, त्याच्यामुळे मला केकचा बराचसा अंदाज आहे. पण मग ते केक प्रीमिक्सचे राहायचे आणि तो केक कसा करायला सोपा जातो, नुसतं आपल्याला घरी आलं की कालून नुसतं लावून द्यायचा. पण याच्यामध्ये कसं आता हे सर्व प्रमाण आपल्याला घेऊन करायचं आहे, त्याच्यामुळे हा फर्स्ट टाईम मी असा करते. त्याच्यानंतर अर्धी पाऊण वाटी तेल टाकलं त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही तूप पण टाकू शकता, पण मी तेल टाकलं. त्याच्यानंतर ही कढई माझी केक करायचीच आहे, म्हणजे केक करू करू खूप अशी ती खराब झाली, तर केक करायसाठीच मी ठेवली. जर खूपच असे पाहुणे वगैरे आले, पोहे वगैरे भरपूर प्रमाणात वगैरे करायचा असला, असा नाश्ता पोह्याचा वगैरे, तर मग ती यूज करते मी, कारण बाकीच्या ज्या कढाया आहेत माझ्याकडे त्या छोट्याल्या आहेत, आपण डेली यूजला त्या वापरू शकतो. त्याच्यानंतर हा केकचा जो भांडा आहे, हे डब्बा आहे, तो खूप दिवसांनी आता बाहेर निघाला, तसा तर ठेवूनच दिला होता मी, पण आज केक करायचा म्हटलं तर म्हटलं चला आता त्याच्यातच करू, आहे आपल्याकडं. तर वरतून मी पोटमाळ्यावरून तो भांड्याच्या डब्यातून काढून घेतला, त्याला मस्त ग्रीस करून घेतलं, तेल लावलं, त्याच्यानंतर थोडासा मैदा टाकला. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर पण त्याच्यात खाली टाकू शकता. मग नंतर मैद्याने असं ग्रीस करायचं काम नाही राहत, नुसतं तेल लावून त्याला बटर पेपर टाकलं तर होऊन जातं. त्याच्यानंतर सर्व काही बॅटर याच्यामध्ये टाकायचं, थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा मी याच्यामध्ये टाकलं होतं. तर मस्त असं वरून पण ड्रायफ्रूट त्याच्यात टाकायचे. केक सर्व काही तयार झाल्यावर खूप छान दिसतो तो केक. तर आता मस्त कढई पण तापलेली आहे, तर त्याच्याखाली स्टँड ठेवलं, त्याच्यावर नंतर डब्बा ठेवून दिला केकचा आणि आता 10 ते 15 मिनटं तुम्हाला, म्हणजे 5 मिनटं फुल गॅसवर ठेवायचा, त्याच्यानंतर 10 मिनटं मीडियम गॅसवर केक मस्तपैकी शिजू द्यायचा. खूप छान केक होतो. आणि याच्यामध्ये तुम्ही साखरेऐवजी गूळ पण टाकू शकता, पण मग मी साखर टाकली, मतलब पहिल्याच वेळेस आपण करतोय कसा होतो काय, दुसऱ्या वेळेस नक्कीच गूळ टाकेल, कारण गूळ साखरेपेक्षा कधीही चांगलाच असतो. तर त्याच्यानंतर आता इथे मला हे पोटमाळा पूर्ण पूर्ण आवरून घ्यायचा होता, कारण इथे आहे एक उंदीर. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, खूप मोठा उंदीर आलेला आहे घरामध्ये. म्हणजे मला असा डाऊट होता, कारण इथे आवाज सारखा येत होता आणि घरामध्ये त्याला लपायचं म्हटलं की जागा होती, बाकी दुसरी जागा त्याला कुठेच असं पसारा वगैरे घरामध्ये जास्त नाही आहे. त्याच्यामुळे तो इथे आता इथे कपाट आहे, कपाटावरून चढून तो वरती जाऊ शकतो. तर आता बघू काय होतं पुढे ते. तर सर्व सामान काढून घेतलं. सामान काढता काढता आधी अनुष्काने जो डब्बा कॅच केला होता बॉक्स, त्याच्यामध्ये काचाचे ग्लास होते, थोडंसं लागलं तिला तो कॉर्नर त्या बॉक्सचा, पण खाली जर पडला असता तर पूर्ण ग्लास फुटले असते, कारण काचेचे होते म्हणून. तर थोडंसं लागलं तिला. त्याच्यानंतर तिनं मदत केली मला सर्व बॉक्स खाली घ्यायला. चेअरवर उभा राहिले होते पण हात पुरेने गेला माझा, मग मी मोठी टाकी आणली आणि नंतर त्याच्यावर उभा राहून सर्व बॉक्स काढले. तर थोडेसे बॉक्स काढतो आम्ही की लगेच उंदीर कपाटाच्या खाली आला.
इकडे ये त्याचे पटकन.
मोठा आण ना ते, मोठा येऊ, छोटा कशाला, ते नवीन झाडू आण ना, ते लंबाई जरा.
कुठून कुठून भेटलं?
इथं वरती होता, किती दिवसाचा खडं खडं आवाज येत होता. घे इकडे घे.
आला बाहेर, इतकी वरड.
असं इकडं हे कर.
इतकं का टाकीकडं?
इकडं नाही ना आता?
नाही नाही.
रूम बंदच राहू दे आता, मलाच भीती वाटायला.
<laughs> बाई. कुठं घाबरली मम्मी?
ए बाई, भीती वाटायला लागली.
पप्पाला बोलव ना, पप्पा 5 मिनिटं. होय मम्मी, इधर तो डर का माहौल बन गया है. कोण?
सुरुवात केली आपण, ते बाहेर गेला असता तर बरं झालं असतं, म्हणजे गेला नाही. केक बघू दे एकदा.
अरे, केक तर आपण विसरलोच.
इकडं.
आता एक. आता
मस्त झाला, पण अजून शिजला नाही. शिजू दे.
आता खुशीच्या माहोल आता.
हाय मम्मा, त्याच्यातच आहे.
माझा अंदाज खरा ठरला आणि खरंच घरामध्ये खूप मोठा उंदीर आलेला आहे. कारण पोटमाळ्यावरलं थोडंसं सामान काढलं, लगेच तो कपाटाच्या खालून खाली पडला लगे एकदम आणि धपकन असा आवाज आला. आणि तुम्ही पण बघितला तो उंदीर किती मोठा आहे. आणि आता फ्रीज खाली आलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे हे फ्रीज आहे, त्याच्या खाली आला आहे. आणि काय डेअरिंग होईना तो काढायची. तर आता त्यांना कॉल केला तर ते त्यांना यायला वेळ होणार आहे, पण त्यांच्या मित्रांना ते पाठवून द्यायला लागले. तर आता बघू काय होतंय ते, कारण आमचा केक पण याच्यावर टाकलेला आहे, तिकडं पण जायचा लाग होईना.
मम्मी, माझा केक.
तर ते 5 मिनिटात येणार आहे. आम्ही आता जिथे आहे तिथेच उभा आहेत, किचनमध्ये जायचं आमचा काय लाग होईना. दिव्यांकाला म्हटलं तू लक्ष ठेव, कारण तिकडे पलीकडे नाही गेला पाहिजे तो, कारण पलीकडे जर गेला तर मग पूर्ण सामान पण काढावं लागेल. कारण इथं फ्रीजमध्ये पशी आहे, तर लगेच इकडून इकडे बाहेर गेलेला जमल. कारण तो घरामध्ये आला कसा, तो ह्या जाळीतून आला, ह्या दरवाजाच्या जी तुम्हाला दिसते, कारण तिथं काच लावायचं राहिलेला आहे आणि तो तिथूनच आला आहे आतमध्ये. तर आता बघू काय होतंय ते. काय काडी आणली काय त्याला मारायला?
मारणं पकडून फेकून देतो ना. सापडतंय ते. कुठे आहे?
ते फ्रीज खाली आहे ना अंशिका?
हो मम्मा, फ्रीज खाली येतो.
आहे ना अजून?
म्हणजे ते इकडे जाऊ देऊ नका, फ्रीज खालीचे म्हणून. तो झाड घ्या पाठीमागचा ती.
तुम्ही इकडे थांबा, मी तिकडे जातो.
मी इथं उभा राहते, तू तिथं कोपऱ्यात उभा राह. आहे का?
खाली बघ, खाली.
झूम झूम करू नको बेबे. आहे बाप्पू, फ्रीजची पिन गिन काढा नाही तर.
आहे.
बापू बाबू, मग हे कॅप्चर झालं का नाही माहिती नाही.
ते खिडकी उघडा नाही तर मग चढायला का वरती?
हो.
आला आला बाहेर.
बाप्पू.
देवघरा खाली येतो.
टाकू आपण तिकडे. जा आता.
आ
बापू, बिचारी तर रडलीच. नसलं डोक्यात.
तू खालीच बस बाई तू.
हा, गेला गेला.
गेला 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 गेला, हा गेला.
तिकडे जायच्या पलीकडे गेलाय ते.
हा, मीच पाठवलं
नाही नाही,
इथनं पाठवलं.
नाही नाही, इथून इथून गेला, इथून.
गेला ना?
हां.
नाही, खाली गेला असेल, थांबा.
तो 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 तो.
हा हा, थांबा थांबा थांबा.
इकडे अनुष्का, इकडे.
तो तिथे काका काका काका.
हा हा, थांब थांब थांब.
तू इकडे.
गेला तो होता मम्मी.
अयो, लय लांब उडी मारून द्या.
फायनली घराच्या बाहेर उंदीर गेलेला आहे. किती मोठा होता तो मी पण बघितलं ते. आणि त्याला जर काढलं नसतं तर सर्व काही ते गिफ्ट आहे त्यानं ते खराब केले असते. बरं झालं लवकर मी बघितलं आणि त्याला म्हणजे घराच्या बाहेर काढलं. त्याच्यानंतर इकडेच गेला तो, इथूनच आला होता तो. ही पूर्णच घरासमोरची जागा जी आहे ती रिकामी प्लॉट आहे ते, तिथे उगाच असा गर्दा कचरा वगैरे पडलेला आहे आणि तिथूनच तो आलता. उंदीर काढे काढेपर्यंत मस्त केक असा शिजला होता आणि किती दीड वाटीचा केक कोणीच म्हणू शकणार नाही, इतका मोठा केक झाला होता. कारण इतका स्पॉन्जी तितका टेस्टी झाला होता. आणि मला असं वाटतं हेल्दी तर आहे, पण याच्यामध्ये गूळ टाकला असताना तर अजून हेल्दी झाला असता तो केक. पण म्हटलं पहिल्यांदाच करतो आहे आपण, त्याच्यामुळे त्या रेसिपीमध्ये जसं दाखवलं तसंच मी ते फॉलो केलं आणि सेम तसाच केक झाला. असा सेम असाच तो पण केक दिसत होता. नक्की तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही गूळ टाका, तुम्हाला जर करायचा असला ना तर तुम्ही गूळ टाका, अजून हेल्दी केक होईल तो. मुलांसाठी खूप चांगला केक आहे हा आणि घरच्या घरी आपण कधीही करून देऊ शकतो. त्याच्यानंतर केक खाल्ला मी आणि मग परत पोटमाळ्यावरलं सामान काढून घेतलं जे राहिलं होतं ते, आणि सर्व गिफ्ट काढले. याच्यातले बरेचसे गिफ्ट आम्ही बघितलेच नव्हते खोलून, तर आज ते बघितले मुलींनी सर्व. आता मुलींना आता ते त्यांच्या आवडीचंच काम आहे ते, तर जे त्यांना दिसेल त्या त्या खोल खोल बघत होत्या. मग ते कळालं पण आपल्याला की त्या कोणत्या गिफ्टमध्ये म्हणजे काय आहे, कोणतं आपल्याला कोणी दिलं हे सुद्धा समजतं. तर सर्व गिफ्ट काढले. ह्या फ्रेम वगैरे काय आहेत आता याच्यात शिवाजी महाराजांच्या फ्रेम आहेत, गणपती बाप्पा, राधाकृष्ण. आता अनुष्काच्या हातातली बघू शकता तुम्ही किती छान फ्रेम आहे. आणि ती फ्रेम देवघर म्हणजे याच्यामध्ये बेडरूममध्ये लावायचा विचार सुरू आहे माझा. तर बघू, लावली तर नक्कीच तुम्हाला दाखवेल मी. शिवाजी महाराजांच्या पण इतक्या छान छान फ्रेम आल्या होत्या, पण आधी इतक्या आपण घरी यूज करू शकत नाही. बरं शिवाजी महाराजांचं आहे, पण देवांच्या फ्रेम आता कोणी दिलेल्या आपण किती चांगल्या असल्या तरी आपण त्या घरी यूज करू शकत नाही, कारण देव प्रेझेंट दिलेले आपण घरी आपण पण नाही द्यायचे आणि कोणी दिलेले आपण पण ते वापरायच्या नसतात. देवांच्या फ्रेम झालं, मूर्ती झालं. तर दिव्यांका बघू शकता तुम्ही कशा दाखवती वाट्या. तर सिल्वर कलरच्या वाट्या होत्या ह्या, माझ्या मैत्रिणीने दिलेल्या आहेत त्या, खूप छान आहेत त्या. त्याच्यानंतर ह्या फ्रेम आता मी पूर्ण वेगवेगळ्या करून ठेवणार आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या वेगळ्या, महाराजांच्या श्री स्वामी समर्थ महाराजांसुद्धा आलेल्या आहेत त्या पण वेगळ्या करणार, गणपती बाप्पांच्या म्हणजे देवांच्या वेगळ्या करून ठेवणार आहे. ज्या घरी ठेवायच्या त्या वेगळ्या आणि ज्या नाही ठेवायच्या त्या आता खालीच ठेवणार आहे. त्याचं काहीतरी करता येईल, कारण वरती जर परत पोटमाळ्यावर ठेवून दिल्या तर मग त्या परत मग तेच होणार झालं, परत आपण एकदा ठेवून दिलं की त्याला बघत नाही. तर आता तेच करायचं, जे ठेवायचं आहे ते परत पोटमाळ्या ठेवायचं, जे नाही ठेवायचं ते खालीच ठेवणार. आणि सर्व आवरता आवरता मला 7-7:30 वाजले होते. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे केला मी.
सर्व पोटमाळा साफ वगैरे केला आणि जे ठेवायचं ते वरती ठेवून दिलं, जे खाली ठेवायचं ते खाली ठेवून दिलं. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवण वगैरे झाले आणि बघू शकता पोटमाळा साफ झाल्यावर कसा दिसतोय तो. तर हे सर्व आता घरीच वापरायचं आहे आम्हाला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.